ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये आता रविराज आणि अर्जुन त्याचबरोबर अश्विन या तिघांनी मिळून धमाका केलेला आहे. प्रियाची कुकारस्थानं तर समोर आलेत, पण एक अशी व्यक्ती मिटले ज्या व्यक्तीने रविराजांना सगळं सत्य सांगितलंय की हे सगळं कुणी घडवून आणलंय आणि या मुलाला माझ्याकडे घेऊन जाणारे दोन गुंड कोण होते आणि या सगळ्यामागे असलेली एकमेव स्त्री म्हणजे प्रिया. आणि त्यानंतर रविराजांनी फरफटत प्रियाला जेलची हवा खायला घातले आणि सायलीला सोडवलंय. यामध्ये अश्विनने सुद्धा आता प्रियाचा खूप मोठा पर्दाफाश करण्यामध्ये कसं काम केलंय पाहूया. इकडे आता प्रियाने ज्या वेळेला सायलीवरती हल्ला घडवलेला असतो, म्हणजे शाब्दिक हल्ला, की आता सायली असं करती आहे, सायली खोटारडी आहे, सायलीने या सगळ्यामध्ये आता आपल्याला त्रास दिलेला आहे, चोरी केले. त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, माझं तोंड उघडायला मला लावू नकोस, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलीने काही नाही, हे सगळं तू केलेलं आहेस, तू पैसे चोरायचीस, तू या सगळ्यामध्ये पैसे चोरून माझ्या माझ्या आता मुलीवरती खोटे आरोप करते आहेस, हे सगळं तुझ्यामुळे घडलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, मधुभाऊ अहो असं काय करताय? यावरती मधुभाऊ म्हणतात, ही न ही डायलिसिसचे सुद्धा आता पैसे चोरायची आणि आत्ता जेव्हा वेळ आलेली आहे तेव्हा या सगळ्यामध्ये माझ्या मुलीवरती आरोप करते आणि हे आरोप मी सहन कदापि करणार नाही. बाद झालं प्रिया. असं म्हटल्यावर ती सगळ्यांच्या लक्षात येतं की मधुभाऊ इतके दिवस आपण ओळखतोय ते खोटं तर कधीच बोलू शकत नाहीयेत, पण ही प्रिया इतकी का नाटकं करते? मुद्दामहून मधुभाऊंना सांगण्यासाठी ती या सगळ्यामध्ये आता मुद्दामहून हे सगळं करत आहे, मधुभाऊंना चिडवत आहे, मधुभाऊंना सायली जेलमध्ये गेले हे ओरडून ओरडून सांगत आहे. हे जर का हिचं असंच चालू राहिलं तर मात्र आता कठीण आहे हे सगळ्यांना समजतं आणि मधुभाऊंना शांत केलं जातं. पण प्रियाच्याबद्दल आता मत वाईट होण्यासाठी सुरुवात झालेली असते. बरं, तोपर्यंत इकडे आता अर्जुनच्या हातामध्ये खूप मोठी लीड लागते. अर्जुन या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आता त्या ठिकाणी त्याला कळतं की या या ठिकाणी इन्सिडेंट झालेला आहे आणि या बाईने पाहिलेलं आहे, ही I witness आहे आणि त्या बाईनेच पोलिसांना सांगितलेलं असतं की ती सायली सुभेदार यांनी आता एका मुलाला इथून किडनॅप करून गेलं. मग अर्जुन तिकडे जातो आणि तो म्हणतो, तुम्ही पोलिसांना साक्ष दिलीत ना? पोलिसांनी सांगितलेलं असतं अर्जुनला की ही ही साक्ष मिळाल्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्याला म्हणजे यांच्यामुळे आम्ही यांना इकडे जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. त्यावरती मग आता अर्जुन येतो आणि अर्जुन आल्यावरती मग तो विचारायला लागतो की मला सांगा की तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये तुम्ही स्वतः बघितलं की सायलीने किडनॅप केलंय मुलाला, तर नक्की प्रत्यक्षदर्शी काय पाहिलं हे तुम्ही सांगा. मी त्यांचा वकील आहे, मला उत्तर द्यायला तुम्ही बांधील आहात. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती बाई सांगतं त पप्प करायला लागते. ज्या वेळेला ती बाई त त पप्प करायला लागते त्यावेळेला मग आता अर्जुन म्हणतो, खोटं बोलताय ना तुम्ही? तुम्हाला काय वाटलं की या सगळ्यामध्ये मी गप्प बसेन आणि मी गप्प बसून तुम्हाला तुम्हाला माफ करेन असं वाटलं का? एक गोष्ट लक्षात घ्या, काहीही झालं तरीसुद्धा खरं खरं सांगा. मग ती बाई सांगते, दोन गुंड आले होते, दोन गुंडांनी मला या सगळ्यामध्ये त्यांनी आता मुद्दामच मारण्याची धमकी दिली, आमचं हे उद्ध्वस्त करण्याची धमकी दिली आणि म्हणून म्हणून मला हे सगळं करावं लागलं, माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नव्हता. असं म्हटल्यावर त्या मुलाला घेऊन आणलं जातं. त्या मुलाला आणल्यावरती मग अर्जुन सांगतो, तुम्ही कोर्टात साक्ष द्याल का? यावरती मग मात्र आता इकडे बोलायला लागतो ती बाई की नाही नाही, मी कोर्टात साक्ष दिली तर उगाचच गडबड होईल, मी कोर्टामध्ये साक्ष देऊ शकत नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये मला आता माझ्या जीवाची भीती वाटते. त्यावरती मग मात्र इकडे आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे, पण या मुलाला माझ्या ताब्यात द्या, मी जे काही करायचंय ते सगळं सगळं माझ्या पद्धतीने करेन. असं म्हणत अर्जुन त्या मुलाला ताब्यात घेतो. ज्या मुलाच्या किडनॅपिंगचं म्हणा किंवा ज्या चाइल्ड ट्रॅफिकिंगचं जे चाइल्ड आहे ते चाइल्ड म्हणजे हा मुलगा, आणि त्याच मुलाला या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुन ज्या वेळेला समोर घेऊन जाणार तेव्हा सत्य येणार असतं. पण तोपर्यंत कोर्टाची तारीख असेपर्यंत या मुलाला सुरक्षित ठेवणं हे अर्जुनचं सगळ्यात महत्त्वाचं काम. मग अर्जुन रविराजांची भेट घेतो. रविराज म्हणतात, एक काम कर, ती त्या ठिकाणचं CCTV footage तू आपल्याला मिळतंय का बघ. या CCTV फुटेजमुळे बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील, कारण ज्या ठिकाणी ती बाई आहे ना त्या ठिकाणचं CCTV footage जर का आपल्याला मिळालं तर गोष्टी बऱ्याच सोप्या होतील. एक काम कर, लवकरात लवकर CCTV फुटेजची सोय कर. CCTV footage आपल्याला मिळाल्यावरती मग आपण पुढील गोष्टींची शहानिशा करूया. आता रविराजांचा हा सल्ला खूप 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 मोलाचा ठरतो आणि रविराज या सगळ्यामध्ये आता जो काही सल्ला देतात त्याच्यामुळे खुश झालेला अर्जुन ताबडतोब त्या CCTV फुटेजचा शोध घ्यायला लागतो आणि तो म्हणतो, खरंच सिनियर, एक अनुभवी वकील कसा असावा हे तुझ्याकडून मी शिकलो. म्हणजे खरं सांगायचं तर मला या सगळ्यामध्ये या गोष्टी सुचल्या असत्या, पण कदाचित मी पॅनिक झाल्यामुळे या सुचल्या नाहीत. ताबडतोब CCTV footage आणतो. आता या CCTV फुटेजमध्ये प्रिया अचूक अडकणार असते, कारण प्रियाच त्या मुलाला घेऊन गेलेली. मग इकडे अर्जुन त्या ठिकाणचा शोध घेतो आणि जितके CCTV footage आता त्याला मिळवता येतील तितके CCTV footage तो मिळवतो आणि मग मात्र आता प्रिया खऱ्या अर्थाने या सगळ्यामध्ये अडकलेली असते, कारण CCTV footage या सगळ्यामध्ये आता जे काही सापडतात त्याच्यामध्ये प्रियाचा सगळा सगळा खरा चेहरा समोर आलेला असतो. हो, आणि ते CCTV footage घेऊन अर्जुन घरी येतो. सगळेजण ते CCTV footage पाहतात आणि त्याच्यामध्ये आता इतकी महत्त्वाची घटना असते, जी घटना बघून इकडे सगळ्यांना धक्का बसतो. आता अर्जुन सांगायला लागतो, नीट CCTV footage सगळ्यांनी पहा, याच्यामध्ये दोन माणसं त्यांना धमकी देत आहेत आणि त्यानंतर छोट्या बाळाला घेऊन येणारी व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून ती व्यक्ती आहे आपली तन्वी. तन्वी त्या बाळाला घेऊन गेलेली आहे, म्हणजे सायलीला अडकवण्यामागे तन्वीचा हात आहे. यावरती प्रताप म्हणतो, पण पण हे सगळं तर महिपत शिकरे यांनी केलंय असं तू म्हटला होतास ना? यावरती मग आता सांगायला लागतो अर्जुन, म्हणजेच याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हा होतो की या सगळ्यामध्ये आता हे CCTV फुटेजवरून की तन्वी ही महिपत शिकरेची माणूस आहे. यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, दादा काय बोलतोयस तू? अर्जुन म्हणतो, हे CCTV original आहे, याची सुद्धा माझ्याकडे पोहोचपावती आहे, हे कोणतंही करप्ट नाही आहे, हे सुद्धा मला कोर्टात सादर करायला लागणार आहे आणि त्या त्या ह्याची साक्ष ती सुद्धा मी रेकॉर्ड करून आणलेली आहे. तिने पोलिसांसमोर येण्यासाठी नकार दिलाय. तिने ज्या वेळेला पोलिसांसमोर यायला नकार दिलाय आणि त्याच वेळेला मी या सगळ्यामध्ये आता तिला तिला तिचा साक्षी रेकॉर्ड केली. तिची साक्ष रेकॉर्ड करत या सगळ्यामध्ये मी आता ताबडतोब तिला धरलं आणि तिला विचारलं तर तेव्हा तिने कबूल केलं की दोन माणसांनी धमकी दिली होती म्हणून मी हे सगळं केलंय. यावरती अर्जुन पुढे सांगायला लागतो, ती दोन माणसं तर महिपतची गुंड आहेत हे आपल्याला माहिती आहे, पण तिसरी व्यक्ती जी आता मुलाला घेऊन आली ना पाठवून, ती होती तन्वी. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता प्रताप चिडतो आणि प्रताप म्हणतो, काय आहे हे सगळं? म्हणजे आपल्याच घरात इतक्या सगळ्या कुरघोडी चाललेल्या आहेत, या कुरघोडी आता मात्र मला खरंच काही कळतच नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. तोपर्यंत रविराजांच्या परत ही न्यूज पोचलेली असते. CCTV फुटेजमध्ये प्रिया मुलाला घेऊन चाललेली आहे आणि त्याच मुलाच्या किडनॅपिंगचा आरोप हा मात्र आता इकडे आहे तो म्हणजे सायलीवरती. हे काय गूढ आहे? त्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, पण अर्जुन, तन्वी असं का करेल? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, तन्वी का करेल याचं आता उत्तर फक्त तन्वीच देऊ शकते, दुसरं कुणीही याचं उत्तर देऊ शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच विचार करायला लागते कल्पना, नाही नाही, प्रियाचं काहीतरी चुकतंय. प्रताप म्हणतो, रविराजांना हे सगळं सत्य कळवलंस का? त्यावरती अर्जुन म्हणतो, रविराजांपर्यंत सिनियरपर्यंत पूर्णपणे ही न्यूज पोचलेली आहे आणि सिनियर कधीही इकडे येईल आणि तोपर्यंत इकडे आता प्रिया खाली.
प्रिया म्हणते, काय झालं, काय झालं असं म्हणत प्रिया आता जोराजोरात आरडाओरडा करायला लागते. आणि त्याच वेळेला मग आता प्रताप म्हणतो, नालायक मुली, तू काय घडवून आणलेलं आहेस हे सगळं? प्रिया म्हणते, मी काय केलं? त्या सायलीने तर लहान मुलांना चोरलेलं आहे ना. यावरती प्रताप म्हणतो, अगं तुला कसं कळलं सायलीने मूल चोरले ते? आता प्रिया तर तपप करायला लागते. प्रियाला या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं. तिची चांगलीच भंबेरी उडते. ती आता विचार करते, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. आता इकडे जर का मी ह्या सगळ्यांना आता इकडे बसून राहिले तर माझं काही खरं नाहीये. मग ती म्हणते, काय केलं, मी काय केलं? यावरती प्रताप म्हणतो, बघ हे फुटेज. यावरती आता इकडे पूर्णाजी चिडते आणि पूर्णाजी सांगायला लागते, अगं कोणत्या जन्मीचं पाप आता हे तू आमच्या माथी मारलेलं आहेस, कोणत्या जन्मीचं पाप फेडती आहेस तू? असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे ती सांगायला लागते, मी काय केलंय? त्यावरती या सगळ्यामध्ये लगेचच बोलायला लागते आता इकडे कल्पना, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. प्रताप म्हणतो, बाद झालं, तुझे सगळे प्रताप आता आम्हाला समजलेले आहेत. असं म्हटल्यावर ती आता इकडे प्रिया आपलं काहीतरी जस्टिफिकेशन देणार, आपण हे केलं नाही तर आपण हे केलं नाही. पण त्याच वेळेला पुरावे घेऊन रविराज तिकडे हजर हजर होतात आणि बाद झालं, तुझी ही सगळी नाटकं आता आम्हाला समजलेली आहेत, तुझ्या या सगळ्या नाटकांचा पर्दाफाश झालेला आहे, बास कर आता, तू खोटं बोलू नकोस असं म्हणत रविराज सांगतात, हे CCTV footage original आहे हे सुद्धा आम्हाला समजलेलं आहे. त्यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, अगं तू सायलीच्या मुळाशी का उठलेली आहेस? सायली या सगळ्यामध्ये आता तुझ्यासोबत काय म्हणून वागली? सायली तर तुझं दरवेळेला भलं करत होती आणि दरवेळेला भलं करत होती आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तू तू हे सगळं जे काही करतेस ना ते अजिबात मला आता पटत नाहीये. सायली जर का तुझ्या भल्याचा विचार करते तर या सगळ्यामध्ये तू सुद्धा तिला आता समजून घ्यायला हवं होतंस, पण तू तसं नाही केलंस. तू या सगळ्यामध्ये जे काही वागलेली आहेस ना ते सगळं सगळं चुकीचं आहे. हे CCTV footage आता पोलिसांकडे जाणार आणि तुझा पर्दाफाश होणार. यावरती मग आता इकडे सांगायला लागते कल्पना, अगं काय बोलतेस तू? आता हे CCTV footage पोलिसांकडे काय देणार आहेस? यावरती मग आता ती सांगते, मग काय, हिला दुसरं कोणताही धडा शिकवण्याचं आता माझ्याकडे काहीच साधन नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये ही जोपर्यंत जोपर्यंत आता आपला गुन्हा कबूल करत नाही तोपर्यंत हिला आता काही करण्यात अर्थ नाहीये. तोपर्यंत चिडलेले रविराज प्रियाला धरतात आणि चल पोलीस स्टेशनला चल, का सायलीच्या सोबत असं वागलीस? यावरती प्रिया म्हणते, मी नाही. यावरती रविराज म्हणतात, याच्यावरून दोन गोष्टी अजून सिद्ध झालेल्या आहेत की या सगळ्यामध्ये तू महिपत शिकरेची माणूस आहेस. तू महिपत शिकरेला सपोर्ट करते आहेस, कारण सायलीला किडनॅप करणारा हा महिपत शिकरेच आहे. महिपत शिकरे आता एक ह्या सगळं करतोय आणि महिपत शिकरेला तू मदत करतेस, ही गोष्ट मला समजलेली आहे. कारण महिपत शिकरेची ती दोन माणसं, त्याच्या मागोमाग तू मुलांना घेऊन गेलीस. बोल आता कोण आहेस तू? तू तोतई तन्वी आहेस ना? सगळं सगळं सांग मला, कारण माझ्या डिटेक्टिव्ह मित्राने सगळे पुरावे समोर आणलेले आहेत आणि हे पुरावे घेऊनच मी आज आलेलो आहे. ही बघ, ह्या तुझा लहानपणीचा फोटो आहे. मला रजिस्टरमधून हा फोटो सापडलेला आहे आणि हा फोटो माझ्या तन्वीचा नाही आहे, त्याच्या मागे प्रिया मधुकर लिहिलेला आहे. बोल कोण आहेस तू? कारण मला ज्या वेळेला या गोष्टी कळल्या ना की तू खोटं बोलतेस, त्यावेळेपासून मी आता सत्य शोधण्याच्या मागावरती लागलेलो आहे. त्यावेळेपासून मी सत्य शोधतोय, त्यावेळेपासून जे काही आहे ते शोधण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि मला जे सत्य समजलंय ते असं आहे की तू माझी मुलगी नाही आहेस. मग माझी मुलगी कोण आहे? माझ्या मुलीच्या वस्तू कुठून शोधल्यास? माझ्या मुलीच्या वस्तू शोधून माझ्या मुलीला गायब केलीस का? प्रतिमा म्हणते बोल लवकर, मला तर पहिल्यापासून तुझ्यावरती संशय तर होताच की तू इतकी नालायक आहेस ना, आणि आज हा संशय बळावलाय. माझ्या सायलीला करण्यासाठी, त्रास देण्यासाठी तू जे काही केलेस त्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता मी विसरू शकणार नाहीये. बोल लवकर, आमची खरी तन्वी कोण आहे आणि सायलीला तू जे काही हे केलंस ना त्यासाठी तुझी सुटका नाही. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, रविराज, प्रतिमा काय बोलताय तुम्ही? रविराज म्हणतात, हो पूर्णाई, ज्या वेळेला अर्जुनने कोर्टामध्ये सिद्ध केलं ना की ही खोटं बोलते, ही महिपतची साथीदार आहे, तेव्हापासून मी हिच्या मागावरती आहे आणि तेव्हापासून मला जे काही सत्य समजले ते सत्य मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ते आता गुंडांना घेऊन येतात आणि गुंडांना म्हणतात, बोल सगळं खरं खरं सांग. त्यावरती तो सांगतो, हो आम्ही महिपत शिकरेची माणसं आहोत. महिपत शिकरेने आम्हाला पैसे दिले होते आणि महिपत शिकरेने पैसे देऊन यामध्ये आम्हाला हे करायला सांगितलेलं आहे. आणि त्याच वेळेला महिपत शिकरे आता ही सुद्धा महिपत शिकरेची माणूस आहे, कारण त्या मुलाला आणण्यामध्ये हिचा मोठा हात होता. म्हणजे तो मुलगा सांगेल की या सगळ्यामध्ये आता मला एका बाईने आणलंय, ती बाई म्हणजे ही होती. रविराज म्हणतात, बघितलं पूर्णाई, आत्ताच्या आत्ता या घरातून चालतं करा, असं म्हणत तिला आता फरफटत रविराज बाहेर आणायला निघतात. आणि त्याच वेळेला आता इकडे रविराज तिच्यावरती जोरदार हल्ला करतात. फरफटत चल नालायक मुलगी, तू आता आमच्या घरची कुणीच लागत नाहीयेस, या घरातून तुझी आता कायमची हकलपट्टी, चल चालती हो, असं म्हणत ते आता ताबडतोब ताबडतोब तिला हाताला धरतात आणि तिला फरफटत बाहेर आणतात. त्याच वेळेला प्रिया आता गयावया करायला लागते आणि गयावया करत आता प्रिया म्हणायला लागते, बाबा बाबा, का असं वागताय तुम्ही माझ्यासोबत? यावरती रविराज म्हणतात, खबरदार मला जर का बाबा बोललीस तर. असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये तिच्यावरती चांगलेच ओरडतात आणि या सगळ्यामध्ये तिला आता लगेचच फरफटत नेतात. प्रिया तन्वी नाही हे सिद्ध झालेलं आहे. प्रिया या सगळ्यामध्ये खोटारडी आहे हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. आणि त्याचबरोबर प्रियानेच आता इकडे सायलीला अडकवण्याचा जो काही प्लॅन केलाय हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. आता या सगळ्यामध्ये प्रियाचा हा जो काही आगाऊपणा आहे, प्रियाची खोटेपणा बाहेर आल्यावरती रविराज या सगळ्यामध्ये काय निर्णय घेणार पाहणं रंजक ठरणार.